हीच ती वेळ, हाच तो क्षण, विकासासाठी तन मन धन. हीच ती वेळ, हाच तो क्षण, विकासासाठी तन मन धन.
जगात भारत एक नंबर अन भारतात maharashtra करू.
क्रांतीच्या या दुसऱ्या टप्प्यावर
हृदयात राम आणि हाताला काम देणारं आमचं हिंदुत्व आहे. पुन्हा सरकार आल्यानंतर परत मी माझ्या maharashtraतल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणार म्हणजे करणारच, हे वचनच आहे आपलं. जसं मुलींना मोफत शिक्षण मिळतं तसं maharashtraमध्ये जन्मलेल्या प्रत्येक मुलाला मी मोफत शिक्षण दिल्याशिवाय राहणार नाही, हे माझं वचन आहे.
कुणाचा?
आज रंग राष्ट्राचा, भगवा maharashtraचा.
का निष्ठेने आपल्यासोबत राहिलेला भगव्याचा मावळा त्याला मतदान करायचं हे तुम्ही ठरवायचं. जे करू शकेन तेच मी बोलतो आणि जे बोलतो ते मी करून दाखवतो.
भगवा maharashtraचा.
वीस तारखेला मशालीवरती आपल्या पसंतीचं मत नोंदवून तुमचा आयुष्यातला अंधार दूर करा, ही सगळ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय maharashtra.